नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मोड आलेल्या मटकीची भाजी. यासाठी लागणारं साहित्य आहे मोड आलेली मटकी, कांदा, टोमॅटो, आलं लसणाची पेस्ट, मसाले, कढीपत्ता आणि कोथिंबीर. चला आता बनवायला सुरुवात करते. आपली कढई चांगली तापली आहे, त्याच्यात टाकून घेते तेल. 3 चमचे तेल घातलं आहे मी. जिरं, मोहरी, कढीपत्ता, कांदा. कांदा मी अगदी बारीकच कापून घेतला आहे. आता छान हलवून घेऊ. थोडं मीठ घालते म्हणजे आपला कांदा लवकर लाल होईल. कांदा बारीक केल्यामुळे भाजीला चांगला दाटसरपणा येतो. आता टाकून घेते आलं लसणाची पेस्ट. आता याला चांगलं परतून घेऊयात. आता टाकून घेते मसाले. याच्यात घेतले लाल तिखट, हळद, धने जिऱ्याची पूड आणि घरी केलेला काळा मसाला. आता थोडी कोथिंबीर घालते, कारण मी तेलामध्ये नेहमी कोथिंबीर घालते. तेलात जर कोथिंबीर घालून परतलं तर भाजीला खूप छान स्वाद येतो. मी सगळ्याच भाज्यांना अशी कोथिंबीर घालते. आता टोमॅटो टाकून चांगलं परतून घेते. आपल्याला हे चांगलं परतायचं आहे, कारण हा मसाला आपल्याला कच्चा नाही ठेवायचा आहे. हा शिजला गेला पाहिजे. कांद्या खोबऱ्याचं वाटण न करता ही भाजी केली तरी खूप छान लागते. आता हा आपला मसाला झालेला आहे तयार. त्याच्यात टाकून घेते मटकी.
याच्यात आपण मटकीऐवजी इतर कडधान्य टाकूनही भाजी बनवू शकतो. खूप छान लागते. मी तसं नेहमीच बनवते. चांगलं परतून घेते. 1 मिनिट परतायचं आहे आपल्याला. आता यात मी गरम केलेलं पाणी टाकते. पाणी जरा जास्तच टाकणार आहे, कारण ही भाजी जर आपण पातळ केली काला मोडून छान लागते. या प्रकारे आपण मटकीची उसळही बनवू शकतो. फक्त उसळ बनवायची असेल तर त्यात पाणी नाही टाकायचं, तिला वाफेत होऊ द्यायची. आता यात घालून घेते चवीनुसार मीठ, कारण आपण कांद्यात थोडं मीठ घातलं आहे. आता ह्या भाजीत आपण कमी जास्त पाणी टाकू शकतो. तुम्हाला जर भाजी पातळ हवी असली तर याच्यात तुम्ही गरम पाणी ओतू शकतात. आता झाकण ठेवून मंद आचेवर आपल्याला 5 मिनिट भाजी शिजवून घ्यायची आहे. ही भाजी जास्त शिजवायची नाही. आता आपल्या भाजीला छानपैकी उकळी आलेली आहे. आता त्याच्यात टाकायची आपल्याला कोथिंबीर. कोथिंबीर जरा जास्तच घालायची. आपल्या शरीराला कोथिंबीर छान असते खाल्लेली जास्त. पण मी कुठल्याही भाज्यांना नेहमी जास्तच कोथिंबीर वापरते. आता आपली भाजी तयार आहे. आता मी मस्तपैकी काला मोडून घेतला आहे. त्याच्यावर भाजी टाकते, त्याच्यावर तेल टाकते. ही भाजी तुम्ही भाकरीसोबतही खाऊ शकतात. तुम्हीही बनवून बघा आणि मला सांगा कशी झाली ते. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मस्त खा आणि निरोगी राहा.